छगन Bhujbal आणि धनंजय मुंडे लातूरमधील भरत कराड यांच्या घरी पोहोचलेले आहेत. कराड कुटुंबियांची Bhujbal आणि मुंडेंकडून सांत्वनपर भेट घेतली जाते. ओबीसी आरक्षण संपल्याची भावना कराड यांच्या आत्महत्येला कारणीभूत ठरल्याचं त्यांच्या कुटुंबियांचं मत आहे. छगन Bhujbal त्यांच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी आलेलं आहे कुटुंबियांचं सांत्वन करताना. ही दृश्य आपण पाहतोय. छगन Bhujbal कराड यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी पोहोचलेले होते. कराड यांनी ओबीसी आरक्षण संपल्याच्या भावनेतून आत्महत्या केल्याचं बोललं जात आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी छगन Bhujbal आणि धनंजय मुंडे या ठिकाणी पोहोचलेले होते. कुटुंबियांची व्यथा ऐकून छगन Bhujbal यांच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावामध्ये 35 वर्षीय तरुण भरत महादेव कराड यांनी ओबीसी आरक्षण संपल्याच्या भावनेतून आत्महत्या केलेली आहे. याच्या छगन Bhujbal हे त्या ठिकाणी त्यांचं सांत्वन करण्यासाठी पोहोचलेले आहेत. छगन Bhujbal यांनी कराड कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, त्यांच्या भावना समजून घेतलेल्या आहेत, त्यांना आधार देण्यासाठी ते पोहोचलेले आहेत. सोबत धनंजय मुंडे सुद्धा आहेत. विष्णू बुर्गे सध्या आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. विष्णू,
मध्ये खरं तर काल आत्महत्या केली तरुणानं, तर तो ओबीसी कोट्याला धक्का लागला असं त्याचं म्हणणं होतं. अनेक आंदोलनामध्ये तो सहभागी होत होता. ओबीसीच्या लढ्यामध्ये अनेक वेळा त्यांना आंदोलनामध्ये सहभागी झाल्याची माहिती आहे. आता ज्यावेळेस छगन Bhujbal या ठिकाणी आले, खरं तर ते मंत्री म्हणून नाही आले, तर ओबीसीचा लढा त्यांनी ज्या पद्धतीने पहिल्यापासून लढलेला आहे आणि ओबीसी बांधवांना आत्महत्या केली आणि म्हणूनच तडकाफडकी जे आहे ते काल आत्महत्या झाल्याचं माहिती मिळाली आणि छगन Bhujbal हे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांनी कुटुंबियांशी संवाद देखील साधला आहे. त्यांच्या घरी जर विचार केला तर मुलं आहेत, त्यामध्ये 3 मुली आहेत आणि एक मुलगा आहे, असं एवढा मोठा कुटुंब आहे. त्यांच्या आता भेटी सातवर घेतलेली आहे. सध्या ते गावकऱ्यांशी संवाद साधत आहेत.
निश्चित विष्णू, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. आणि सध्या छगन Bhujbal बोलतात, आपण थेट जाऊयात.
घरामध्ये तो आपल्या चार बच्चे जे आहेत पटापटा त्यांचे मुके घेतो, जवळ घेतो. मी आता घरी गेलो तेव्हा रडत रडत त्यांना कळत नाही काय झालं, आई बाबांना मी काय करतो, काय बरं मुके, काहीतरी प्रेमाने घेतो, मुके घेतो आणि ओरडत असतील. मी जेव्हा गावातले काही लोकांची सुद्धा काही आमचे बुजुर्ग जे आहेत, म्हातारे लोक ते पण म्हणाले, जे काही तरुण आहेत ते पण म्हणाले, तेव्हा मला ओरडत असतात.
तर भरत कराड यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर मंत्री छगन Bhujbal इथल्या उपस्थितांशी संवाद साधतायत. सोबतच धनंजय मुंडे सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत. आरक्षणाच्या मध्ये अतिक्रमण नको असं छगन Bhujbal यांनी म्हटलेलं आहे.
Bhujbal आणि मुंडे लातूरमधल्या भरत कराड यांच्या घरी पोहोचलेले आहेत. त्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतलेली आहे. आमच्या आरक्षणामध्ये कुणाचंही अतिक्रमण नको अशी भावना छगन Bhujbal यांनी व्यक्त केलेली आहे. ओबीसी समाजामधलं आरक्षण संपलेलं आहे या भावनेमधून या तरुणानं आत्महत्या केल्याचं त्यांच्या कुटुंबियांचं मत आहे. त्यांच्या भेटीकरता छगन Bhujbal आणि धनंजय मुंडे पोहोचलेत आणि ओबीसींच्या आरक्षणामध्ये अतिक्रमण नको अशी भावना असं मत छगन Bhujbal यांनी व्यक्त केलेलं आहे. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावामधला हा तरुण ज्यानं ओबीसी आरक्षण संपल्याच्या भावनेतून आत्महत्या केली. आरक्षण संपलेलं आहे, आता मी मुलांना कसं शिकवणार अशी त्याची भावना होती असं त्याच्या आईचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच त्याने नैराश्यातून आत्महत्या केली असं कुटुंबियांनी सांगितलंय. आणि याच कुटुंबाची भेट घेण्यासाठी ओबीसी नेते छगन Bhujbal या ठिकाणी पोहोचलेले आहेत. माजी मंत्री धनंजय मुंडे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. लातूरमधल्या भरत कराड यांच्या घरी छगन Bhujbal पोहोचलेले आहेत. कराड कुटुंबियांची भुजबळांनी भेट घेतलेली आहे. धनंजय मुंडे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत. ओबीसी आरक्षण संपल्याची भावना कराड यांची होती आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असं त्यांच्या कुटुंबियांचं मत आहे. मराठा आरक्षणासंदर्भात जो GR निघालेला आहे त्या GR वरून ओबीसीमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण आहे आणि मराठा आरक्षणाच्या GR मुळेच ओबीसींचं आरक्षण संपलं अशी भावना या तरुणाची होती आणि त्यामुळेच त्याने आत्महत्या केल्याचं बोललं जातंय. भरत कराड या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. लातूर जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातला तो रहिवासी होता आणि त्यानं नैराश्यामधून ओबीसी आरक्षण संपल्याच्या भावनेमधून आत्महत्या केली. विष्णू बुर्गे या संदर्भातली माहिती देत आहेत. विष्णू,
खर तर काल ही आत्महत्या या तरुणानं केली. ओबीसी लढ्यामध्ये त्यांनी अनेक वेळा जे आहे ते आंदोलनामध्ये देखील सहभागी झाल्याचं आता कुटुंबियांनी सांगितलं. खर तर या ठिकाणी सांत्वन देण्यासाठी अनेक जण पोहोचलेले आहेत. काल ही सगळी घटना घडलेली आहे. हैदराबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर आरक्षण जाईल अशी भीती त्याला होती. अनेक ठिकाणी अशा भीतीचं वातावरण पसरलेलं आहे आणि त्यातून नैराश्यातून खरं तर हा आंदोलक आहे, अनेक आंदोलनामध्ये तो सहभागी झाल्याची माहिती आहे. ज्यावेळेस गावकऱ्यांनी सांगितलं की अनेक आंदोलनामध्ये तो जात होता आणि ज्यावेळेस आंदोलनावरून परत येत होता तर तो गावकऱ्यांशी देखील या संदर्भाने चर्चा करत होता आणि त्यातच आता छगन Bhujbal हे देखील गावामध्ये पोहोचलेले आहेत. ते या ठिकाणी येऊन परिवाराशी त्यांनी सांत्वनपर भेट देखील घेतलेली आहे. धनंजय मुंडे यासोबत जे आहेत ते अनेक नवनाथ वाघमारेसह अनेक नेते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर हे कुटुंबाची सांत्वनपर भेट घेत आहेत. मात्र खरंच या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेनंतर मराठवाड्यामध्ये ही जी आंदोलनाची धग पोहोचली त्यातूनच आता समाजाच्या छोट्या वर्गांपर्यंत हा संदेश जातोय. आता सरकार कमी पडतंय का हे सगळं समजावून सांगण्यात किंवा ज्या पद्धतीने चर्चा होत आहेत त्या चर्चेतून कुठेतरी तरुणांपर्यंत, लहान मुलांपर्यंत हा संदेश जातोय आणि त्यातूनच अशा प्रकारच्या जे आहे ते मानसिकता कशा पद्धतीचे आहे ते आणि त्यातूनच ही आत्महत्या झाल्याचं समोर आलेलं आहे. एकूणच ही दुर्दैवी घटना आहे. खरं तर ह्या सगळ्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मागील काही दिवसापासून मराठवाड्यात अनेक ठिकाणी या 8 जिल्ह्यांमध्ये हे लोन जे आहे ते पसरल्याचं पाहायला मिळालं. ओबीसी बांधवातील ही पहिली आत्महत्या या आरक्षणाच्या प्रक्रियेतली म्हणावी लागेल, कारण आंदोलक जे आहेत ते आंदोलनकर्ते ओबीसीचे कार्यकर्ते आहेत, ते अनेक ठिकाणी पोहोचत आहेत. मात्र आता नेते देखील या ठिकाणी पोहोचून सांत्वन करत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे एकूण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पहिला हा आत्महत्या केल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. त्यामुळे सरकार या सगळ्या प्रक्रियेकडे कसं गांभीर्यानं पाहतं हे पाहणं महत्वाचं आहे, कारण या सगळ्या प्रक्रियेनंतर कुटुंब उघड्यावर पडतायत हे मात्र निश्चित झालेलं आहे. आपण पाहतोय की या कुटुंबामध्ये आता 4 मुलं आहेत. या 4 मुलांचं शिक्षण कसं करायचं असा सवाल त्याची आई उपस्थित करत होती आणि हे सगळं कुटुंब जे आहे ते निराशाजनक परिस्थिती असल्याचं आणि त्यांना आधार द्यावा यासाठी हे सगळे नेते या ठिकाणी पोहोचलेत. त्यांच्याशी बोलणी देखील झाली. आता गावकऱ्याशी छगन भुजबळ हे सध्या संवाद साधत आहेत.
विष्णू, छगन भुजबळ यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर, त्यांचं सांत्वन केल्यानंतर इथल्या उपस्थितांशी संवाद साधलेला आहे. काय बोलले छगन भुजबळ यावेळेस, काय आश्वासन दिलेलं आहे?
खर तर हा संघर्षाचा काळ आहे. हा संघर्ष आपल्या पाचवीला पुजला असल्याचं त्यांनी सांगितलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये देखील आपण जे आहे ते लढाया लढलेल्या आहेत त्यांच्या खांद्याला खांद्या लढून आणि त्याच पद्धतीने आपल्याला लढायला तयार राहायचंय असं देखील या ठिकाणी सांगितलंय. छगन भुजबळ खर तर ह्या हैदराबाद गॅजेटच्या या सगळ्या निर्णयानंतर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. खरं तर काही दिवसांमध्ये छगन भुजबळ हे नरमले की काय अशी भावना होती, मात्र आता सगळ्या या प्रक्रियेनंतर पुन्हा एकदा छगन भुजबळ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ठिकठिकाणी जाऊन आता ते संवाद साधत आहेत आणि आत्महत्या झाल्याच्या नंतर आता थेट ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. खरं तर आता सांत्वन केलेलं आहे, मात्र सांत्वनानंतर या सगळ्या ओबीसी आंदोलनाचा पुढची धग काय होते हे पाहणं महत्वाचं आहे. धनंजय मुंडे देखील खरं तर या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दोघांनी या कुटुंबाची भेट घेतलेली आहे. या ठिकाणी येऊन गावकऱ्यांना ते समजावून सांगत आहेत. खरं तर आता एखादा मोठा नेता आल्याच्या नंतरच वर काय चाललेलं आहे, म्हणजे प्रशासकीय बाजू काय आहेत हे समजू शकतं आणि म्हणूनच छगन इथं आलेले आहेत. मंत्री असूनही ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आंदोलक म्हणूनही आलेले आहेत. त्यामुळं गावकऱ्यांना ते समजूत काढत आहेत. खरं तर घरच्या लोकांशी देखील त्यांनी संवाद साधलेला आहे. त्यामुळे एकूणच सध्या तरी कालपासून या वांगदरी गावावर शोककळा पसरली होती, कारण एक आंदोलक गमावल्याची त्यांना भावना आहे, गावकऱ्यांना आहे, तसं कुटुंबांना आपला मुलगा गेल्याची भावना आहे आणि त्यातूनच आज जे आहे ते या ठिकाणी छगन भुजबळ पोहोचले आणि लोकांना मार्गदर्शन करतायत, बोलत आहेत.
निश्चित निश्चित विष्णू, निश्चित निश्चित. छगन भुजबळ यांनी सांत्वनपर भेट घेतलेली आहे, त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. भरत कराड यांच्या आत्महत्येमुळे त्यांच्या कुटुंबाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि यावरती सुद्धा त्यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे. मुलांचं शिक्षण कसं पूर्ण करायचं ओबीसी आरक्षणामुळे असं त्यांची भावना होती.
छगन Bhujbal यांचा आजी माजी मराठा नेत्यांना सुद्धा त्यांनी सवाल उपस्थित केलेला आहे. या भेटीनंतर अशिक्षित लोकांकडून अपेक्षा नाही असं Bhujbal यांनी म्हटलेलं आहे. तर प्रश्नांचं उत्तर सुशिक्षित लोकांनी द्यावं असं Bhujbalांनी म्हटलंय. ओबीसी आरक्षणासंदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ओबीसी आरक्षण हवं असल्यास इतर सवलती नकोत का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
मला त्यांना सांगायचं आहे, किंबहुना विचारायचं आहे, तुम्हाला मराठा आरक्षण नको का? तुम्हाला 10% मराठा आरक्षण नको का? ते रद्द करायचं का? ते रद्द झालं तर EWS मध्ये तुम्ही 80-90% असता, तेही तुम्हाला नकोच का? आणि पुढे ओपनमध्ये सुद्धा जे आहे 50% तुम्ही खेळत असता, ते तुम्हाला नकोच का? याचं उत्तर अनेक माजी मुख्यमंत्री आहेत, केंद्रात मंत्री झालेले आहेत, मराठा समाजाचे नेते, आमदार आहेत, खासदार आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना हे समजतं, त्यांच्याकडून मला उत्तरांची अपेक्षा आहे की हा प्रश्न मी दुसरं कुणाला किंवा ज्यांचं शिक्षण नाही अशा नेत्यांसाठी नाही. माझा प्रश्न जे सुशिक्षित मराठे आहेत, जे मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्री झालेले आहेत, खासदार झालेले आहेत, ज्यांना आरक्षण म्हणजे काय कसं हे कळतं आहे, त्यांच्यासाठी मी विनंती करतो आहे.